ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत राहा ठाणे फक्त ठाणे विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक असल्याने सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर तसेच परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ नये यासाठी उल्हासनगर कोळसेवाडी पोलिसांनी मतदानाच्या दिवशी तसेच त्यापूर्वीच्या दोन दिवसात ड्रोनद्वारे पाहणी करण्याचा निर्णय घेतला आहे एखाद्या मतदारसंघात परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेल्यास पोलिसांना संबंधित ठिकाणी जाऊन तात्काळ पाहणी करणे शक्य होणार नाही आयुक्तालय क्षेत्रातील प्रत्येक पोलीस ठाण्यासाठी ड्रोन उपलब्ध आहे ठाणे जिल्ह्यातील अठरा विधानसभा मतदारसंघ आहेत यातील सर्वाधिक चौदा मतदारसंघ हे ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रात म्हणजेच ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहरात आहे ठाणे पोलिसांकडून मागील काही दिवसापासून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी दररोज पायी गस्ती घातले जात आहे तसेच ठिकठिकाणी रूट मार्च देखील काढण्यात आले आहेत त्याचप्रमाणे कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून ड्रोनद्वारे सगळीकडे लक्ष ठेवण्यात येत आहे कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ड्रोनचा वापर केला जातोय सर्वत्र पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तैनात असले तरी काही ठिकाणी गोंधळाची किंवा कायदा सुव्यवस्था नियंत्रणाबाहेर जाण्याची शक्यता नाकारता येत नसते त्यामुळे कोळसेवाडी पोलिसांनी ड्रोनचा वापर करण्याचा निर्णय घेतला आहे